तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे व साबीर नदाफ यांच्या वतीनं बोरगाव परिसरातील पत्रकारांचा सत्कार. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील तळमळीचे सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी बोरगाव परिसरात सामाजिक कार्यात एक वेगळाच ठसा उमटवला आहे. त्यांनी शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत, गोरगरिबांसाठी अन्नधान्याची मदत, मजुरांसाठी ब्लँकेटचे वाटप, वाहनधारकांसाठी कमीत कमीमध्ये पेट्रोलचे वाटप, गुणवत्ता पात्र विद्यार्थ्यांसाठी विमान प्रवास अशा वेगवेगळ्या प्रकारे सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आर्थिक मदतीचा हात पुढे करणारा बोरगाव परिसरातील एक प्रामाणिक सामाजिक कार्यकर्ता म्हणून समाजातून ओळखला जात आहे. पत्रकार दिनाचं औचित्य साधून आज बोरगाव इचलकरंजी या मार्गावरील हॉटेल ग्रेट जनता येथे बोरगाव परिसरातील पत्रकार सुयोग किल्लेदार, अण्णासाहेब कदम, उत्तम माने, शिवाजी भोरे, अजित कांबळे, अशोक दुर्गमर्गे, प्रशांत कांबळे इत्यादी पत्रकारांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन उपस्थित मान्यवर तुषार कांबळे, अण्णासाहेब कदम, मौला मुजावर, अयुब पांगिरे, साबीर नदाफ यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. या पत्रकार दिनाचं औचित्य साधून घेण्यात आलेल्या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी सदलगा शहरातील आर के फाउंडेशनचे संस्थापक व ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम हे होते, तर प्रमुख पाहुणे हॉटेल ग्रेट जनताचे मालक साबीर नदाफ हे होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांनी पत्रकार हा समाज मनाचा आरसा असतो. समाजातील चांगल्या व वाईट दोन्ही बाजू प्रकर्षाने मांडून त्यातून उणिवा दूर करून समाज सुधारणा घडवून आणण्याचं काम आपल्या लेखणीतून पत्रकार सदैव करत असतो आणि ही सुद्धा एक सेवाभावी समाजसेवाच असते, असे त्यांनी आवर्जून सांगितलं. यावेळी अजित कांबळे, सुयोग किल्लेदार, शिवाजी भोरे, उत्तम माने, प्रशांत कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या पत्रकार सत्कार समारंभ प्रसंगी युवा सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे, साबीर नदाफ, अयुब पांगिरे, सु प्रशांत कांबळे, अजित कांबळे, सुयोग किल्लेदार, उत्तम माने, शिवाजी भोरे, अशोक दुर्गमर्गे, मौला मुजावर, शिवाजी साळुंखे, एम डी बाबू, निलेश कांबळे, गुरु कांबळे, एकनाथ पाटील, अजय कांबळे, संजय पाटील व तुषार कांबळे मित्रमंडळी यांच्यासह अनेक नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
त्यांनी आमच्या पत्रकारितेला त्यांचं मनपूर्वक मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. तसेच आजच्या या कार्यक्रमाला आमचे ज्येष्ठ पत्र आज जो परिसर आहे व त्यांच्या वतीनं आमचा यथोचित आज सत्कार होणार आहे ते साहेब नदाफ साहेब यांचं देखील मी आमच्या पत्रकारांच्या वतीने व इथे उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक सन्मित्र प्रशांत कांबळे सर, तसेच आयडॉल पत्रकार शिव किल्लेदार साहेब, तसेच परवाच ज्यांना कोल्हापूर येथे उत्कृष्ट वृत्त उत्कृष्ट हे न्यूज चॅनल आता पुरस्कार मिळालेले आमचे हे सन्मित्र शिवाजी भोरे सर व तसेच उत्तम माने सर पत्रकार व इथे उपस्थित सर्व जमादार सर, अशा सर्वांना मी या ठिकाणी मौला मौला मुजावर यांचं मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत करतो.